आणि बाबासाहेबांनी जे आम्हाला बावीस प्रतिज्ञा दिल्या, त्या बावीस प्रतिज्ञेचं आम्ही पालन केलं आणि त्या बाबा त्या बावीस प्रतिज्ञेचं पालन करून सुद्धा आज आमचा समाज आज पुढे गेलेला आहे. हे बाकी समाजाचा तुम्ही विचार करा, ते आज बी मनुस्मृतीचं धोरण घेऊन चालतात. आज बी ते देवाधर्माच्या पाठीमागे लागलेले आहेत. आज त्यांचे मुलं बाळ शिक्षणाकडे लक्ष देत नाही. त्यांनी जर बौद्ध धर्माच्या तत्वाने जर चालले असते, आज तो सुद्धा समाज आमच्या पुढे सुद्धा गेला असता. का की याचा अर्थ असा की आमची प्रगती केवळ आरक्षणामुळे झाली नसून तर आमची प्रगती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला बौद्ध धर्म दिला, त्या बौद्ध धर्माच्या तत्वाने आम्ही त्यांचं पालन केलं, बावीस प्रतिज्ञेचं पालन केलं, शिक्षण केलं आणि शिक्षण करून सगळं आमचा आम्ही पुढे गेलो. मनुस्मृतीच्या यांनी चालतात, देवाधर्माला बसतात, देवाधर्माला सोडत नाही. आज बी आज आमच्या समाजामध्ये काय हाल होते, आज आमच्या समाजामध्ये स्त्री मागवायची असं हे अशा प्रकारचं म्हणजे हे सुरू झालेलं आहे. आणि त्याच्या माध्यमातून आमच्या लोकांनी सगळं सोडून दिलं आणि शिक्षणाच्या पाठीमागे लागले. सांगायचं वाटतं की आज जो आरक्षणाचा मुद्दा उठून जो धरलेला आहे की वर्गीकरणाचा, त्याच्यामध्ये सुद्धा आपलं आरक्षण कशा प्रकारचं खच्चीकरण सुरू केलेलं आहे. आरक्षण रद्द करण्याच्या पाठीमागे हे लोक लागलेले आहेत. जाती जातीमध्ये झगडा झगडा निर्माण करत आहेत. हे या ठिकाणी मला सांगायचं वाटतं मित्रांनो. आणि
त्या घटनेची आज चर्चा नाही होते का सांगा, तुम्ही सांगा होते का? आणि ते सगळं दडपण परभणीत जे घडलं, काय घडलं, निमित्त काय आहे? तर संविधानाच्या प्रतिकृ प्रतिकृतीवर हल्ला झाला. खरं म्हणजे ही साधी घटना नाही. जर सिक्वेन्स आपण बघितला तर अलीकडच्या काळामध्ये या दहा वर्षानंतर दोन हजार चौदा नंतर आपण काय पाहतोय, दिल्लीत संविधान जाळलं जातं आणि परभणीत संविधानाच्या प्रतिकृतीवर हल्ला होतो. हा सिक्वेन्स लक्षात घ्या, ही मानसिकता लक्षात घ्या.
आणि त्याच्या विरोधामध्ये परभणी पेटलेली असताना सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू होतो आणि ते सगळं त्याच्या मनावर परिणाम घेऊन होऊन ज्याला आपण फुलेशाहू आंबेडकरी चळवळीचा ठाणे वाघ असं मानतो, अशा विजय वाकोडेंचाही मृत्यू होतो. तो म्हणजे खरे तो सुद्धा या व्यवस्थेचा आणि त्या परिस्थितीचा बळी आहे, लक्षात घ्या. तो काही नॅचरल डेथ होऊ शकत नाही. मुळातच त्यांचा लढाकू बाणा, नामांतराच्या लढ्यामध्ये त्यांचं प्रचंड योगदान, तो माणूस स्वस्थ बसू शकत नव्हता आणि श्वासोश्वास घ्यायला त्रास झाला आणि त्यांचा मृत्यू झाला. आणि असे किती बळी या व्यवस्थेला घ्यायचे हा माझा सवाल आहे. किती जणांना असं मारायचं? एक तर तुम्ही पोलीस कोठडीत मारता तरुणांना, आणि जे लढतायत ते लढत लढत बिचारे शहीद होत आहेत. अन्याय अत्याचाराची प्रचंड मोठी परिसीमा आहे, लक्षात घ्या.
शैलेंद्रजी मिसाळ यांचा त्यांच्या टीमच्या वतीने स्वागत. आपला कसा पूर्ण मराठवाड्याला दाखवून दिला की भारतीय क्रांतीदल हे मोठ्या पक्षापेक्षा सुद्धा कमी नाहीये. सर्व टीमच्या वतीने भाई शैलेंद्र मिसाळ.
छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजश्री छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शहीद आझम भगतसिंग, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाई, माता सावित्री, माता अहिल्या, माता रमाई या सर्व परिवर्तनाच्या चळवळीमध्ये ज्या ज्या महापुरुषांनी काम केलं त्या सर्व परिवर्तनवादी महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करतो. जिल्हास्तरीय मेळावा भारतीय क्रांतीदलच्या वतीने आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय कृष्ण राठोड सर, माननीय दुष्यंत पाटील सर, तसेच आमचे प्रदेशाध्यक्ष रमेशदादा सावे, प्रदेश उपाध्यक्ष रामदासजी मगरे, प्रदेश सचिव मच्छिंद्रनाथ ढेपे, तसेच आमचे प्रदेश सचिव सय्यद अहमद, आमचे शहर अध्यक्ष गणेश निंबोरे, बनकर बाबा, श्रीमंत उगले साहेब, चंद्रकांत मगरे, दीपक भालेराव आणि उपस्थित मित्र हो मित्र हो या देशामध्ये आता पेशवाईचं राज्य आलेलं आहे आणि पेशवाईचं राज्य आलं असताना त्या पेशव्याला जर आणण्याचं काम तुम्ही जर केलं असेल तर आपल्याच संघटनांनी केलं आहे.
कारण की आता केंद्रामध्ये सत्ता, आता सर सांगून गेले, केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र. आता सध्या म्हणजे पेशव्याचं सरकार सुरू झालंय, परंतु मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की भारतीय क्रांती दल जिथं जिथं पेशवाई निर्माण होईल तिथं तिथं भीमा कोरेगाव सारखे लढे सुद्धा उभारले जातील, हे तुम्हाला सांगू इच्छितो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला शिका संघ संघ नारा दिला, परंतु ते करत असताना ठीक आहे, काही लोक समजा काही लोक काही पक्षाशी अटॅच झाले असतील, परंतु सगळेच असे नाहीये. ज्याच्या रक्तामध्ये आंबेडकर आहे त्याला सांगण्याची गरज नाही, तो स्वतः उठतो आणि स्वतः लढा देतो. किती पेशवे निर्माण झाले, किती स्त्रियांवर अन्याय अत्याचार झाले, जे नपुसक असतात ते गाज बसतात, परंतु शैलेंद्र मिसाळ सारखे रस्त्यावर उडून त्याला वरून मारल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही मी आज माध्यमातून देतो तुम्हाला. आज आज देशामध्ये अन्याय अत्याचाराचे प्रमाण वाढलेले आहे. या प्रमाणामध्ये तिथला पी I स्थानिकचा पी I manage होऊन जातो, स्थानिकचा आमदार मॅनेज करतो आणि त्या गरीब कुटुंबाकडे कोणी लक्ष देत नाही. आज परभणीचं उदाहरण घ्या, ज्यावेळेस तिथं कोमिंग ऑपरेशन करण्यात आलं त्या कोमिंग ऑपरेशन मध्ये तिथला तो मुरमाड तो पी I होता, हा हरामखोर पी I Murmad हा भीमा कोरेगावच्या दंगली सुद्धा होता. त्यावेळेस नांदेडचं प्रकरण झालं, नांदेडचा अक्षय भालेराव ज्यावेळेस मारला गेला त्या नांदेडच्या प्रकरणात सुद्धा हा तो मुरमाड पी I होता. आणि सोमनाथ सूर्यवंशीला ज्यावेळेस कोमिंग ऑपरेशन करून जेव्हा त्याला जेलमध्ये मारण्यात आलं त्यावेळेस बी हा बदमाश मुरमाड पी I होता. मुख्यमंत्री म्हणतो की त्याची चौकशी होईल, त्याला सस्पेंड करण्यात आलंय. मित्रांनो, सस्पेंड करून चालणार नाही. ज्या दिवशी भीम सैनिकाच्या हातामध्ये जो कधी सापडला तर त्याचा मुर्दा पाडल्याशिवाय भारतीय क्रांती दल शांत बसणार नाही. तुम्हाला सांगतो, आज अन्याय अत्याचाराचं प्रमाण थैमान चाललेलं आहे. आताच आमच्या दिदीने सांगितलं की स्त्रियावर फार प्रमाणात अन्याय आहे, परंतु मी म्हणतो स्त्रिया का अन्याय सहन करून घेतात, का सावित्रीच्या लेकीसारख्या पदर खोचून रस्त्यावर येत नाही? आज आपल्या संघटनेमध्ये पाच सहा महिला काम करतात. मी त्या ताईंना म्हणतो, ताई तुम्ही या, काम करा, तुम्ही झाशीची राणी बनवून दाखवा. परंतु ते महिला म्हणतो, नाही नाही भाऊ, माझा नवरा लय मारतो, नाही नाही भाऊ, माझा नवरा मोबाईलवर फोटो आणि भलतं बोलला मला, म्हणजे तुम्ही त्या शैलेंद्र मिश्रा सोबत. तर महात्मा फुलेच्या ज्योतिबा ताईंनी, ज्योतिबाच्या मिसेस सावित्रीताईंचा असा विचार केला असता ताईंनी, असं क्रांती घडली असती का? आज मोठे मोठे मुली, आता आज मोठे इंजिनियर, डॉक्टर, वकील, कलेक्टर होऊ लागले, त्याची क्रांती झाली. आणि आपल्या सोबतच्या महिला म्हणतात, नाही ना, आता ते तुमचं फोटो आले म्हणतो, भलते लोक कोणी घरचे मला.
मग कसं काय करायचं? साथियो, तुम्हाला एवढं सांगतो, बामसेफच्या माध्यमातून बामसेफ संघटन हे संपूर्ण महाराष्ट्रात आहे, जगभरात आहे, पूर्ण देशात बामसेफ संघटन चालतंय. आणि ते बामसेफचे दुष्यंत पाटील सर आपल्या सोबत बसलेले आणि मला पूर्ण बॅकिंग आहे. जर मी कधी समजा कुठं अटक सुद्धा झालो तर संपूर्ण देशातली बामसेफ माझ्या सोबत उभं राहील. वकिलाचं मंडळ आहे, पंधरा पंधरा सोळा वकील आपल्या सोबत असतात, ती टीम सुद्धा आपल्या सोबत काम करते. उद्या आपल्या कार्यकर्त्याला धक्का सुद्धा लागला तर ती टीम निशुल्क आपल्यासाठी कोर्टात उभा राहते. मला सांगा, मग या बाबासाहेबांचं म्हणणं किंवा समाजाचं काही देणं आहे, मग देण्यासाठी मग तुम्हाला काम करावं लागणार नाही का? तुम्ही दिवसात महिन्यातून एक दिवस देऊ शकत नाही का? आंबेडकरी चळवळीसाठी स्वतःला वाहून घ्यावं लागतं, घरदार सोडावं लागतं. प्रत्येक ग्रामीण भागामध्ये असे बरेच S C S T O B C लोक आहेत, ते गायरान जमीन काढलेले आहे, परंतु सरकार साधी त्यांचा पंचनामा सुद्धा करायला येत नाही, त्यांचा तहसीलदार सुद्धा आदेश देत नाही. याचं कारण फक्त आहे की वरची नियंत्रणा, जशी पेशवाईची नियंत्रणा, ही पेशवाई वरून आदेश जर दिला तर खाली पंचनामा होईल. आज म्हणजे दीपक.